उद्योगमंत्री आदरणीय सामंत साहेब, उदय सामंत साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याशी आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि याच्यामध्ये असा निर्णय करण्यात आला की उद्या आम्ही भाजपचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांची मुंबईमध्ये भेट घेऊ आणि त्याच्यामधून महायुती जिल्ह्यामध्ये होणार की नाही ही भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. दरम्यानच्या काळामध्ये आम्हालासुद्धा निवडणुकांची तयारी करायला लागेल आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आणि त्यांचे अर्ज मागवून ही प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यामुळे महायुतीमध्ये जरी निवडणुका लढवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असला तरी दोन्हीकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने अधिकचा वेळ होऊ नये म्हणून उद्याच मुंबईला वरिष्ठ भाजपच्या नेत्यांची भेट घेण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय निलेशजी असतील, उदय सामंत साहेब असतील, मी असेन आणि जे कोणी नेते उपलब्ध असतील मुंबईत त्यांना घेऊन आम्ही ही भेट घेऊ.
काही सिंधुदुर्गात शिवसेनेची ताकद आहे, मग असं असताना तुम्ही महायुती संदर्भात आग्रही का जास्त?
महायुतीतर्फे आग्रहीचा प्रश्न नाही. महायुतीमध्ये सर्व निवडणुका लढवण्याचं हे पूर्वीच निश्चित झालेलं होतं राज्याच्या स्तरावर आणि त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातली बोलणी तरी झाली पाहिजे. नाहीतर मग खूप उशीर झाला तर मग आमचेसुद्धा उमेदवार आम्हाला मिळताना अवघड होतं. त्याच्यामुळे इतर प्रक्रिया सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तोपर्यंत हे करताना ज्या ठिकाणी भाजपला सीट सुटतील त्या मग सीट आम्ही उभ्या नाही करणार.
युती झाली तर या दोन्ही मतदारसंघात जागा तुमच्या अधिक असतील का? तुम्ही मागणी करणार तर?
आम्ही कुठल्या ह्याच्याबाबत असा आग्रह नाही आहे. वाटाघाटीमध्ये जे काय ठरेल ते. त्याच्यामुळे आम्ही हे जे दोन्ही मतदारसंघ आहेत जिथं निलेशजी आहेत, मी आहे, तर त्या ठिकाणी आम्ही सुद्धा आमची भूमिका फ्लेक्झिबल ठेवलेली आहे. शेवटी राज्यामध्ये युती आहे ती आपल्या तालुका जिल्ह्यात सुद्धा झाली पाहिजे, हीच भूमिका आमच्या दोघांची आहे.
पण भाई, आपला मित्रपक्ष असलेला भाजपचे पालकमंत्री असू देत किंवा त्यांचे जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी असू देत, हे सांगतात आम्ही स्वतंत्र लढणार, आम्हाला भाजपची स्वतंत्र सत्ता आणायची आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष बसवायचा आहे. आणि तसे प्रदेशाध्यक्षांनी जिल्हाध्यक्षांना अधिकार दिलेले आहेत, ज्या ठिकाणी लढत मैत्रीपूर्ण काही ठिकाणी लढती करा म्हणून.
बघा, शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. ते घेतलं म्हणजे आम्हाला आमचं शेवटी आम्हाला सुद्धा आमची यंत्रणा राबवायला लागेल ना. निवडणुका आहेत शेवटी, त्या निवडणुका तेवढ्या सिरियसली घेतल्या पाहिजेत आणि ते जिंकल्यासुद्धा पाहिजे.
तुम्ही म्हटलं मुंबईमध्ये अ, बैठक होणार आहे ती फक्त म्हणजे अ, नितेश हा म्हणजे कोण प- वरिष्ठ म्हणजे अ, मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील.
आम्ही भेट घेऊ. मुख्यमंत्री आहे, प्रदेशाध्यक्ष.
वाटाघाटीत तुम्ही सामंजस्य करा, पण अनेक जण आता शिवसेनेकडे येत आहेत, मग त्यांच्यावर अन्याय होणार नाही का?
नाही, शेवटी असं आहे की महायुती राज्यामध्ये असल्यानंतर जिल्ह्यामध्ये स्वतः असावी अशी आम्ही भूमिका सुरुवातीपासून मांडतोय. मी मांडतोय, निलेशजी सुद्धा मांडतायत. त्यानंतर आम्ही राणेसाहेबांची सुद्धा भेट घेणार आहे.
काही तुमची सामंजस्य भूमिका असताना मित्रपक्षाची तुमच्या का भूमिका अशी नाही?
नाही, ह्याच्याबद्दल मी काय बोलू
ते का म्हणतात स्वतंत्र लढवा? त्यांना तुमच्यापेक्षा आपलं अस्तित्व मोठं वाटतंय का?
नाही. शेवटी कसं आहे बघा, जिल्हा परिषद अध्यक्ष कोण व्हावा ह्याच्याबद्दल काय आम्ही आग्रही भूमिका अशी मांडलेली नाही की आमचाच अध्यक्ष असावा. शेवटी दोघांनी मिळून एकत्र मिळून ठरवायचं. नगरपालिकांचे सुद्धा नगराध्यक्ष कोण उभे राहावं हे परस्पर सामंजस्याने ठरू शकतं, परंतु बोलणी तर झाली पाहिजे.
भाई, तुम्ही गेले काही दिवस शांत आहात आणि काल स्वतः उदय सामंत म्हणाले की तुम्ही म्यूट ऑप्शनमधनं बाहेर या आणि आम्ही तुमची ताकद दाखवून द्या. म्हणजे नेमकं तुम्ही काय शांत म्हणजे महायुतीसाठी किंवा काय, म्हणजे काय?
नाही, असं काय नाही. शेवटी आपली सामोपचाराची भूमिका माझी दर इलेक्शनमध्ये राहते.
सावंतवाडी शहरात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणाचा असेल? युती झाली तर भाजपचा असेल की शिवसेनेचा असेल?
नाही, आपण आता युती होण्यापूर्वी हे का बोलूया. वेंगुर्ल्याला नगराध्यक्ष त्यांचा होता, निवडून आलेला. इथं आमचा नगराध्यक्ष निवडून आला होता. पोटनिवडणुकीमध्ये संजू परब निवडून आले. त्यामुळे दोघे जण आता
चर्चेमध्ये काय फॉर्म्युला असेल एकंदरीत, म्हणजे अ, एका उद्या परवा उद्याच्या चर्चेमध्ये फिफ्टी फिफ्टीचा असेल की साठ चाळीसचा असेल? कारण लोकांना उत्सुक आहे, कारण राष्ट्रवादी पण तुमच्यासोबत आहे, त्यांचाही विचार होणार आहे की नाही? कारण त्यांनी एकदा अ, प्रेसलाही बोलले आहेत ते की राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला विचारात घेतलं जात नाही, त्यामुळे त्यांनी घ्यावा, वीस टक्केचा वाटाच त्यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात मागला आहे. मग त्यावेळी चर्चेत पन्नास टक्केचा असेल, साठ टक्के चाळीसचा काय फॉर्म्युला असेल नेमका?
नाही, फॉर्म्युलाबद्दल आता बोलू शकत नाही. उद्या चर्चा आहे, चर्चेमध्ये काय ठरेल ते.
हो. नाही, पण आपण
उशीर होऊ नये म्हणून आम्ही मुंबईला जातोय.
काही कमिट्या वगैरे वाटपाच्या बाबतीत फॉर्म्युला ठरला ना, जिथे आमदार आहेत तिथे साठ टक्के आणि जिथे आमदार नाही तिथे चाळीस टक्के असं ठरलं आहे ना, तोच राहील का?
नाही, कमिट्यांचं वाटप आणि ह्याचं वेगवेगळं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते, तिथं असलेले मतदारांची एकंदर कल, या सगळ्याचा विचार करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. परंतु आमची तयारी आम्ही सुरू करतोय, कारण आयत्या वेळेला मग उमेदवार निश्चित करणं वगैरे याला वेळ लागतो. ते करत असताना उमेदवारांचं एक लक्षात ठेवलं पाहिजे की जर आपली युती झाली तर मग त्या ठिकाणी माघार घ्यायला लागेल. ही.